आज सार्वजनिक भांडवली खर्च अनेक पटींनी वाढून 11,02,000 कोटी रुपयापर्यंत पोहोचला आहे आणि ही गती कायम ठेवण्यासाठी 2026-27 मध्ये तो 12,02,000 कोटी रुपयापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पात ठेवण्यात आला आहे. अर्थसंकल्पात समर्पित REIT म्हणजेच बांधकाम क्षेत्र गुंतवणूक न्यास स्थापन करून रिअल इस्टेट मालमत्तेच्या पुनर्वापराला गती देण्याचा प्रस्ताव आहे. बांधकाम टप्प्यात पायाभूत सुविधांच्या विकासाबाबत आणि जोखमींबाबत खासगी विकासकांचा विश्वास बळकट करण्यासाठी कर्जदारांना पत हमी देण्यासाठी पायाभूत सुविधा जोखीम हमी निधीची स्थापना प्रस्तावित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पात पूर्वेकडील दानकुनी आणि पश्चिमेकडील सुरतला जोडणारी एक नवीन समर्पित मालवाहतूक मार्गिका उभारण्याचा प्रस्ताव आहे. पुढील 5 वर्षात 20 नवीन राष्ट्रीय जलमार्ग कार्यान्वित केले जाणार आहेत. वाराणसी आणि पटनामध्ये जहाज दुरुस्ती सुविधा सुरू करण्यात येणार आहे. 2047पर्यंत देशांतर्गत जलमार्ग आणि किनारी जहाज वाहतुकीचा वाटा 6 टक्क्यांवरून 12 टक्क्यांपर्यंत वाढवण्यासाठी अर्थमंत्र्यांनी कोस्टल कार्गो प्रमोशन योजना सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला. सागरी उद्योगाला दीर्घकालीन वित्तपुरवठा करण्यासाठी 25,000 कोटी रुपयांचा सागरी विकास निधी स्थापन केला जाईल. पर्यावरणीयदृष्ट्या शाश्वत प्रवासी प्रणालींना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगानं 7 हायस्पीड रेल्वे मार्गिका उभारण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. ग्रोथ कनेक्टर असणाऱ्या शहरांमधून ही मार्गिका जाणार आहे. मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, हैदराबाद बंगळुरू, हैदराबाद चेन्नई, चेन्नई बंगळुरू, दिल्ली वाराणसी, वाराणसी सिलिगुडी या मार्गांवर हायस्पीड रेल्वे मार्गिका उभारली जाणार आहे. समग्र आणि दुर्गम कनेक्टिव्हिटी आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी सी प्लेन उत्पादनाच्या स्वदेशीकरणाला प्रोत्साहन देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला असून याला पाठबळ देणारी सी प्लेन VGF योजना सुरू केली जाईल, अशी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. उडाण योजना यशस्वी झाल्याच्या पार्श्वभूमीवर 120 नवीन स्थळांशी प्रादेशिक संपर्क वाढवण्यासाठी आणि पुढच्या 10 वर्षात 4 कोटी प्रवाशांना देशांतर्गत विमानसेवा देण्यासाठी एक सुधारित उडान योजना सुरू केली जाईल. ही योजना डोंगराळ, आकांक्षी आणि ईशान्य प्रदेशातील जिल्ह्यांमध्ये हेलिपॅड आणि लहान विमानतळांना देखील पाठबळ देईल. पुढच्या 5 वर्षात 5 औद्योगिक क्षेत्रात कार्बन कॅप्चरसाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. या अर्थसंकल्पात श्रेणी 2 आणि श्रेणी 3 शहरांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रस्ताव आहे. यातून या शहरांमध्ये आधुनिक पायाभूत सुविधा आणि मूलभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. शहरी आर्थिक क्षेत्रांचं मॅपिंग करून शहरांची क्षमता आणखी वाढवण्यासाठी पुढील 5 वर्षात प्रत्येक शहरी आर्थिक क्षेत्रासाठी 5,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. प्रत्येक पायाभूत सुविधांशी संबंधित मंत्रालय PPP पद्धतीनं राबवता येईल अशा प्रकल्पांची 3 वर्षांची पाईपलाईन तयार करेल. राज्यांनाही यासाठी प्रोत्साहित केलं जाईल आणि PPP प्रस्ताव तयार करण्यासाठी राज्य भारत पायाभूत सुविधा प्रकल्प विकास निधी योजनेकडून मदत मागू शकतील.
भांडवली खर्च आणि सुधारणांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी राज्यांना 50 वर्षांच्या व्याजमुक्त कर्जासाठी 1.5 लाख कोटी रुपयांचा खर्च अर्थसंकल्पात प्रस्तावित आहे. शहरे विकास केंद्रे, शहरांचा सर्जनशील पुनर्विकास तसंच पाणी आणि स्वच्छता या प्रस्तावांची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार 1 लाख कोटी रुपयांचा शहरी आव्हान निधी स्थापन करणार आहे. हा निधी प्रकल्पांच्या किमतीच्या 25% वित्तपुरवठा करेल. त्यामध्ये किमान 50% खर्च रोखे, बँक कर्ज आणि PPPमधून केला जाईल अशी अट असेल. 2025-26साठी 10,000 कोटींची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. ऊर्जा क्षेत्राकडे वळूया. वीज वितरण सुधारणांना आणि